डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भाषण. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी आणि दलितांच्या हक्कांसाठी आयुष्यभर संघर्ष केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिले. ते म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. त्यांनी दलितांना शिक्षण घेण्यासाठी नेहमीच प्रोत्साहन दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक न्यायावर खूप भर दिला. ते म्हणायचे, जोपर्यंत समाजात विषमता आहे तोपर्यंत खरी लोकशाही प्रस्थापित होऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी राज्यघटनेमध्ये दलितांना आणि इतर मागासलेल्या लोकांना विशेष हक्क मिळवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भाषणे आजही लोकांना प्रेरणा देतात. त्यांचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत. आपण त्यांच्या विचारांचं आचरण करून त्यांना खरी आदरांजली वाहूया.
जय भीम.